पर्यंत कुणालाही हा मलखांब करता येतो. जमिनीपासून आठ साडेआठ फूट उंचीवरती स्ट्रॅडल आहे आणि उलटी अडी. वयाच्या चाळीशी मध्ये मलखांबाची सुरुवात केलेले सचिन मळेकर. साथी दसरम, पाठीच्या कण्याला उत्कृष्ट असा व्यायाम देणारा हा मलखांबातला प्रकार. आणि मलखांबाच्या बोंडावरती जाऊन एक सुंदर असं प्रौढासन, छान असं आरामसे बघा कसे मलखांबाच्या बोंडावरती जाऊन बसले. प्रौढासन, अर्धपद्मासन. केवळ शारीरिक कुवतीच नाही, म्हणजे जसं स्टॅमिना असेल, स्पीड असेल, फ्लेक्सिबिलिटी असेल, स्ट्रेंथ असेल, याची वाढ तर मलखांबानी होतेच, पण त्याच्याबरोबरच डेअरिंग, कॉन्फिडन्स, कॉन्सन्ट्रेशन या मानसिक कुवतीचीही वाढ होते. पोटाचं पद्मासन, the abdominal balance, पोटाचा काजवा, इंग्रजी टी ची स्थिती, the T balance, आणि पुन्हा एकदा सुंदर असं पद्मासन. आणि यानंतर समर्थचा अथर्व ताटे, प्लॅंक मध्ये पद्मासन, हाताची फिरकी, पायाची फिरकी. See the excellent exercise, पाठीच्या कण्याला मिळणारा उत्कृष्ट व्यायाम. तबक पाय, सुंदर असा स्ट्रॅडल एल. मलखांबाच्या बोंडावरती आपल्या मानेवरती पाय ठेवून एक पाद शिरासन आणि झा, बजरंग पकड आणि पुन्हा एकदा तिथूनच संपूर्ण शरीर हवेत सोडून झा आणि सुटी उडी डिसमाउंट. आणि यानंतर या सगळ्या विद्यार्थ्यांनी एकत्रितपणे सादर केलेला मल्लखांबाचा मनोरा.
अथर्व मलखांबाच्या बोंडावरती. आणि आता ही सगळी मुलं आपापली जागा पकडून त्याच्यावरती सुंदर अशी स्थिती करून एक आकर्षक प्रतिकृती तयार करणार आहेत. मल्लखांबाचा हा मनोरा आणि ही आहे या मनोऱ्याची अंतिम स्थिती. सुंदर. Hop, one leg hop, side high knee, side hop, saddle, in and out.